काचेचा ग्लास आहे, ही इनो आहे आणि ही सोडा आहे. आता मी बाटलीतले पाणी का काचेच्या ग्लासमध्ये टाकते. पुन्हा मी त्यात सोडा टाकते. पुन्हा मी त्यात इनो टाकते. पुन्हा त्यातून बुडबुडे यायला लागतात.
मी एक ताट, मेणबत्ती आणि ग्लास घेतलेला आहे. मेणबत्ती चिकटवलेली आहे. आता मी त्याच्यावर ग्लास ठेवते. जोपर्यंत त्याला ऑक्सिजन मिळेल तोपर्यंत मेणबत्ती विझत राहील आणि ऑक्सिजन संपला की मेणबत्ती विझली म्हणजे मेणबत्ती आतल्या हवेचा उपयोग करून जळते. मी त्याच्यात पाणी घेतलेले आहे आणि मी आता
अगं पिटलीत करून आम्ही दुसऱ्या दिसल्या.
असं असं केलं का वर येत नाही आणि असं केलं का वर बुडबुडे येतात. धन्यवाद.
आता मी हे पाणी ढवळणार आहे. आता मी याच्यावर ग्लास झाकते. हे पाणी ग्लासमध्ये ग्लासच्या वर आलेले आहे. हे पुस्तक तर मी इकडे मेणबत्ती ठेवतो व व एक माचीस घेऊन याला पेटवले तर हे नाही दिसणार व पेट पेटून हे असे केले तर मला इकडं नाही दिसणार. काच घेतली तर असं इकडं आपण बघितले तर असेच मला दिसत आहे. धन्यवाद.
पाणी घेऊया. मग त्यात ह्या सगळ्या वस्तू टाकून घ्यायच्या.
आपण हे शिकलो की ज्या पाण्यापेक्षा जड वस्तू असतात त्या पाण्यात बुडतात व ज्या हलक्या वस्तू असतात त्या पाण्यावर तरंग तरंगतात. धन्यवाद.
काचेचा ग्लास, लीन, काडीपेटी, ढवळा ढवळण्यासाठी चमचा, एक मेणबत्ती आणि एक ताट. पहिल्यांदा मी याच्यात प्लेटमध्ये पाणी ओतते. आता मी याच्यामध्ये लीन टाक. आता मी हे चमच्याने ढवळ. आता ही मेणबत्ती पेटवून
मी आता थोडी वाळू टाकते. आता मी हलवत आहे. आता मी थोडं मूग टाकत आहे. थोडा वाटाणा टाकते. नंतर थोडे हळद टाकते.
पाणी वरती चढलं.